नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे आपल्या या चॅनेलवर. माधुरी लाईफस्टाईल जगणं एक आर्ट ह्या आपल्या चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ब्लाऊज स्टेप बाय स्टेप कसा शिवायचा त्याची माझी पद्धत सांगणार आहे व तसा शिवल्यामुळे आपला ब्लाऊज कुठेच काखेत कमी जास्त होत नाही व काहीच त्याला प्रॉब्लेम येत नाही. तसा शिवण्याची पद्धत दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता, मी जसे वहीतून माप लिहून घेतले आहे तसे माप लिहून घ्यायचे आहे. मग त्या आपल्यासमोर माप असल्यामुळे आपल्याला खूप फायदा होतो कस्टमरचे ब्लाऊज शिवताना. मी एक चिठ्ठी केलेली आहे, फॉलमध्ये जो एक कागद येतो त्याच्यावर मी हे मापे लिहून घेते व ते मापे लिहिल्यामुळे कस्टमरचे आपले जे फिटिंग करायचे ते माप आपल्या डोळ्यासमोरच राहते. मग वही उचकावं लागत नाही का काही करावं लागत नाही. अशा प्रकारे तुम्ही हे लिहून घेऊ शकता आणि मी ज्या पद्धतीने सांगते त्या पद्धतीने तुमच्या ब्लाऊज शिवण्याचा स्पीड नक्कीच वाढणार आहे आणि ब्लाऊज शिवताना कुठलाही मनस्ताप होणार नाही. जे नवशिके असतात त्यांना ब्लाऊज शिकताना खूप प्रॉब्लेम्स येतात, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप यूजफुल ठरणार आहे. सर्वप्रथम मी बाहीचे शिवायला घेत असते. बाही सुरुवातीला शिवल्याने ब्लाऊज सोपा होतो, पटकन शिवला जातो आणि उरकलेल्यासारखा वाटतो. स्लीव्जला खूप सारे जॉईंट होते, ते जॉईंट करूनच ही स्लीव्ज पूर्ण होणार होती, त्यामुळे मी हा कपडा तिथेच ठेवलेला होता आणि त्याचं जॉईंट करून घ्यावे लागणार आहेत म्हणून मी जॉईंट करून घेतले. एक साईडने दोन जॉईंट होते, एक साईडने एकच जॉईंट होता. हा कपडा जॉईंट करताना त्याच्यावर दाब टीप द्यायची आहे, त्यामुळे हा कपडा टिपेवर फिसकणार नाही. कारण ह्या साडींचा कपडा असा असतो, तुम्ही जर एक सिंगल टीप दिली तर हा कपडा तिथे फिसकू शकतो. तो फिसकू नये म्हणून तुम्ही एक टीप मारल्यानंतरून पुन्हा एक दाब टीप देऊन घ्यायची आहे, त्यामुळे हा कपडा फिसकणार नाही. बघा मग मी ह्या स्लीव्जला जॉईंट दिला आहे. ह्या साईडने दोन जॉईंट होते ते मी दिले व त्याला परत दाब टीप दिली. ह्या साईडनी पण दाब टीप दिली. दोन्ही बाया आपल्याला सोबतच तयार करायच्या आहे, एक आत्ता पूर्ण कंप्लीट नाही करायचे आहे. ज्या चुका होतील दोन्हीला सारख्याच होतील म्हणून दोन्ही जॉईन करताना सोबतच करायचे आहे. मी कुठला जॉईंट जरी जोडते तरी तो सोबतच जोडते, अशासाठी की मग आपल्याला ते सोपं पडतं. आधी हे बाईचं सरळ रेषेमध्ये कपडा करून घेतला, एक कट दिला आणि मग त्याला जॉईन करून घेतले. दाब टीप देताना आपल्याला कुठेच कंजूशी करायची नाही आहे की दाब आणि टीप नाही दिली तरी चालून जाईन असं करायचं नाही आहे. आपल्याला दाब टीप ही द्यायचीच आहे. खालची बाजू आणि उलटी बाजू चेक करून त्या बाहीला जॉईंट द्यायचं आहे व दोन्ही सोबतच बाह्या तयार करायच्या आहेत. त्यामुळे आत्ताच जास्तीचं काम केलं तर नंतरून वाढणारं काम वाढत नाही. मी दाखवते त्याप्रमाणे जॉईंट करून घेत घ्यायचं आहे. आणि अस्तरचा तुकडा माझा बिना जॉईंटचा होता, तो मी अर्धा इंच मार्जिन ठेवून कट करून घेतलेला आहे. मग उलटी साईड करायची आणि त्या साईडने मी ब्लाऊजला दोन्ही दिशेने हे पहा, मग मी ज्याप्रमाणे दाखवत आहे त्याप्रमाणे बाही जॉईंट करून घ्यायची आहे. अर्धा इंच मार्जिन ठेवून मी बाही जॉईंट केली आणि उलट्या दिशेला पुन्हा दाबटीप देऊन घेतली. दोन्ही स्लीव्ज आपल्याला सोबतच करायचे आहेत, एक आधी एक नंतरून असं करायचं नाही आहे आपल्याला. व अर्धा इंच मार्जिन ठेवून ही कट करायची आहे आपल्याला जेव्हा करू तेव्हा. आणि शिलाई पण ही पाव इंच मार्जिन ठेवून मारायची आहे. मग उरलेला एक्स्ट्राचा कपडा हा काढून टाकायचा आहे. हा कपडा एक्स्ट्राचा लागत नाही आता, पण आधी तो ठेवायलाच पाहिजे, त्यामुळे आपली बाही कधी कमी कमी जास्त पडत नाही. दुसऱ्या साईडला पण मी तशीच दाबटीप देऊन घेणार आहे. आणि पूर्ण बाही ही आपली आता अशा प्रकारे सुंदर अशी तयार झाली आहे. पुरत नव्हती याच्यामध्ये बाही, जॉईन करून बसवली आहे कारण ती कस्टमरला हवी होती. त्यांचा आग्रह होता की फुल स्लीव्स पाहिजे नाही म्हणून, आणि ते शिलाईमध्ये निघून जाणार आहे आणि ते दिसणार नाही, फिटिंगच्या टिपेमध्ये ते निघून जातं, मग खूप जॉईंट्स दिसणार नाही. आपला हा सव्वा नऊचा गळा होता, साडेनऊवर मार्किंग केलं कारण वर अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे आणि मी गळा हा इथे पलटवणार आहे. पलटवणारा गळा असला तर गळ्याची खोली ही अर्धा इंच जास्त घ्यायची आहे, कारण त्याला गोट करायचं नसतो आपल्याला आणि आपला एक्स्ट्राचं मार्जिन जाणार नाही आहे. मग त्याप्रमाणे तुम्ही बघताय त्याप्रमाणे मी अस्तर वरतून ठेवून साईडनी पिना लावून घेतल्या आहे आणि ज्याप्रमाणे तुम्ही बघताय पिना लावून घेऊन अर्धा इंच मार्जिन सोडून मी एक टीप देऊन घेतलेली आहे. सावकाश पूर्ण गळा व्यवस्थित फिरवत कपडा हलणार नाही याची काळजी घेऊन ही टीप द्यायची आहे, तरच आपल्या गळ्याची फिनिशिंग दिसून येईल त्याच्यामध्ये. जर तो फास्ट केली तर त्याच्या गळ्याची फिनिशिंग जाईल. आणि आपल्याला जिथं राऊंड शेप आहे तिथे कट्स मारून घ्यायचे आहे, कारण गळा पडतो पलटवताना तो उलटा पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मग तुम्ही बघताय त्याप्रमाणे गळा हा पलटवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर पुन्हा एक दाबटीप द्यायची आहे. आतमधून एक्स्ट्राचा कपडा मार्जिन राहतंय का ते व्यवस्थित पाहून वर काढून तो गळ्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तुम्ही बघताय त्याप्रमाणे ही दाबटीप द्यायची आहे. सावकाश हळूहळू अशी दाबटीप दिल्यामुळे बिलकुल ते सोपं जाणार आहे, गळा पलटवला आहे म्हणून वाटणार पण नाही आहे. आणि हा फिनिशिंगमध्ये आपला हा राऊंड नेक तयार झालेला आहे. मग साईड फिटिंग करून घ्यायची आहे, गळ्याच्या दिशेने खाली यायचं आहे, मग कमरेकडचा भाग आणि पुन्हा फिटिंगच्या साईडला जाऊन गळ्याकडच्या दिशेला आपल्याला यायचं आहे. तुम्ही बघताय त्याप्रमाणेच ते करून घ्यायचं आहे. प्रत्येक कटिंग करताना मी त्याच्यासाठी अर्धा इंच हे जास्तीचा कपडा घेतच असते, कारण हा फिटिंगमध्ये कमी जास्त पडू नये म्हणून. आणि आता तो एक्स्ट्राचा कपडा काढून घ्यायचा आहे.
एक्स्ट्राचा कपडा काढून घ्यायचा आहे. शोल्डरला मी पाव इंच तिरकट कट केलेला आहे, त्याच्यामुळे ते शोल्डरसुद्धा उतरणार नाही आहे, कारण याचा फ्रंट नेक पण साडेआठचा आहे आणि बॅक नेक साडेनऊ आहे. दोन्ही साईडने ह्या ब्लाऊजचा डीप गळा आहे. मी साईड फिटिंगचे टक्स मारून घेतले आहे, तुम्ही बघताय त्याप्रमाणे. जो आपला गळा असेल त्याच्यापेक्षा एक इंच खाली घेऊन हे टक्स मारलेले आहे आणि मग साईडने थोडे कट्स ट्रिम करून घेतलेले आहे, म्हणजे कोणे निघतात ते कोणे निघत नाही व सरळ एका रेषेमध्ये दिसते ब्लाऊज. आता मला लेस लावायचे आहे, मग मी धागा चेंज करणार आहे. कुठल्याही प्रकारचा कंटाळा न करता धागा चेंज करायचा, तो धागा चेंजच करायचा, मग आपलं ब्लाऊज फिनिशिंगमध्ये दिसतं. नाही तर गोल्डन लेसवर राणी कलरचा धागा ती त्या ब्लाऊजला फिनिशिंग देत नाही. आपल्याला ब्लाऊज शिवताना धागा लेस लावताना हा धागा चेंजच करायचा आहे, त्यामुळे आपले ब्लाऊज फिनिशिंगमध्ये दिसते. तुम्ही बघताय त्याप्रमाणे त्याला खालून व्यवस्थित हलवून टिप मारून घ्यायची आहे सावकाश. व ही लेस मी पूर्ण लावून घेतली आहे. मला ब्लाऊजला पण ही लेस लावायची होती, म्हणून मी ही सोबतच लावण्याकरता ब्लाऊजच्या बाहीला पण ही लेस लावून घेणार आहे. आता आता धागा चेंज केला आहे तर मी बाहीला पण ही लेस लावून घेणार आहे. आणि कुठल्याही लेसला डबल टिप द्यायची आहे गळ्याला, ती उचकल्यासारखी दिसत नाही वर. आणि आता मी बाहीला पण ही लेस लावून घेतली आहे. बाहीला पण मला दोन ठिकाणी ही लेस लावायची बॉर्डरला, एक बॉर्डरमधून जाते तेव्हा तिथे पण लावायची, दाखवते त्याप्रमाणे, कारण मला सारखा धागा चेंज करावा लागणार नाही म्हणून. जेव्हा माझी ही बाही बनवून झाली ती साईडला ठेवली होती, कारण दोन्ही लेस सोबतच लावल्या जाईल, माझा टाईम वाचेल धागा चेंज करण्यासाठी काढण्यासाठी म्हणून. मग आता लगेच मी ही दोन्ही साईडची पण लेस लावून घेतली आहे, तुम्ही बघताय त्याप्रमाणे. आणि त्याच्यावर मी परत डबल डबल दाब टीप देऊन घेतली आहे. तुम्ही पण लावायचे असे असेल ही लेस तर त्यासाठी हा धागा चेंज करायचा, त्यामुळे ब्लाऊज छान दिसते आपले. अशा प्रकारे ही माझी लेस लावून झालेली आहे. तुम्ही आत्तापर्यंत हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि काही शंका असेल तर कमेंट करा, मी त्याचे नक्की उत्तरं देईन. आणि चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनही दाबा, म्हणजे मी कुठलाही नवीन व्हिडिओ अपलोड केला तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आता ही कमरेला दाब टीप देणार आहे. पट्टी लावण्यासाठी मी कमरेला अस्तरचा ब्लाऊज असला तरी कमरेला एक पट्टी लावत असे, खालून उचकल्यासारखं दिसत नाही त्याच्यामुळे ब्लाऊज. आणि ही नक्कीच लावायची आहे. गळा पलटवला तसे खूप जण खालून ब्लाऊज पलटवतात कमरेकडच्या साईडने, त्याच्यामुळे तो ब्लाऊज उचकल्यासारखा दिसतो. पण कमरेला ही कमरपट्टी लावल्यामुळे ब्लाऊज उचकत नाही आणि त्याला एक बेस येतो खालून. आणि त्याच्यावर पुन्हा एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. आणि आता मी फूट चेंज करून पाच नंबर टीप मारून घेणार आहे. पाच नंबर टीप मारल्यानंतरून नंतर मी हात शिलाई करून घेणार आहे त्याला. आणि तुम्ही बघताय त्याप्रमाणे मस्त गोल असा गळा तयार झालेला आहे. आता बाहीचा समोरचा भाग समोरचा भाग पण मी जो साईडचा कटोरी साईडचा भाग आहे ते पण दोन्ही सोबत शिवायचे आहे आपल्याला. एका आधी पूर्ण एक साईडचा भाग शिवून असं नाही घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला कटोरी साईडचा दोन्ही भाग समोरून सोबतच शिवून घ्यायचा आहे. आधी उजव्या साईडचा पूर्ण भाग, नंतरून डाव्या साईडचा पूर्ण भाग असं नाही करायचं आहे आपल्याला. दोन्ही साईडचे भाग दोन्ही सोबतच आपल्याला शिवून घ्यायचे आहे, म्हणजे ते एकाच साईडचे होत नाही. तसंच आपल्याला साईडची योगपट्टी जी आहे ती पण जॉईन करणार आहे. मी दोन्ही भाग सोबतच करते, कुठलेही दोन भाग घेतले तर ते सोबतच जॉईन करते अस्तरला. याच्यावर पण तुम्ही पाहू शकता त्याप्रमाणे अस्तर ठेवून हे दाब टीप देऊन शिवून घ्यायचं आहे. आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपण नंतरून कट करणार आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता त्याप्रमाणे बघा. तर मग आपले दोन्ही भाग झालेले आहे. कटोरी आहे, कटोरीला हा ब्लाऊजचा कप ब्लाऊज पीसच कमी होता, त्यामुळे कटोरीमध्ये थोडा कपडा कट झालेला आहे, तो आपल्या टक्समध्ये जाणार आहे, त्यामुळे मी तो तसाच कट केला, कारण आपला हा जो कपडा टक्समध्ये जाणार आहे तो दिसणार पण नाही शिलाईमध्ये. तुम्ही बघताय त्याप्रमाणे कटोरीच्या टक्सला मी टिप मारून घेत आहे, कारण कपडा हा आपला तिथे छोटा कमी आहे. तुम्हाला जर ह्या ब्लाऊजच्या कटिंगचा व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करा, मी नक्की तो दाखवेल, तो शेअर करेल तुमच्याशी. आणि मी कटोरीचा टक्स हा उलटवून घेतलेला आहे दुसऱ्या साईडला आणि एक्स्ट्राचं मार्जिन हे काढून टाकलेलं आहे. खूप लेंदी व्हिडिओ वाटत असेल तरी पण हा जो नवीन शिकणार आहे त्यांच्यासाठी हा खूप यूजफुल होणार आहे, कारण ह्या व्हिडिओमध्ये प्रत्येक बारीक गोष्ट सांगितलेली आहे. टक्स कसा द्यायचा, मी दीड इंचाचा टक्स घेत दिलेला आहे.
साईड कपडा हा कट करून घेतलेला आहे. एक्स्ट्राचा जो साईडचा कपडा हा कट करून घेतलेला आहे. तसेच मी सगळ्या साईडचे कपडे आता हे कट करून घेणार आहे. तुम्ही ही कटिंग करताना अशा प्रकारे कटिंग करून पहा, शिवून पहा आणि तुम्हाला नक्कीच तुमचा ब्लाऊज हा खूप लवकर झाल्यासारखा वाटेल अशा प्रकारे शिवल्यामुळे. मी जेव्हा नवीन शिकवत होते तेव्हा दिवसाला एक ब्लाऊजसुद्धा माझा पूर्ण होत नव्हता आणि खूप कळत नव्हतं कसं शिवायचं ते. मग हे माझ्या पद्धतीनुसार मी तयार केले आहे. मी कटोरीला जॉईंट पूर्ण होतं आहे का हे चेक करून घेतलं आणि मग तो त्याला अर्धा इंच मार्जिन ठेवून हा जॉईन केला आणि आपली कटोरी कुठेही कमी जास्त नाही आहे, परफेक्ट आहे. जेवढं तिचं माप कटिंग व्यवस्थित झालेलं असेल तर शिवण्यात काहीच अडचण येत नाही. आणि दोन्ही टिप डबल डबल टिपा मारून घेतलेल्या आहेत त्याला दोन्ही साईडनी. थोडासा क्वार्टर इंच जास्त होतं ते मी कट करून घेतलं आहे दोन्ही साईडनी. आता आपण योगपट्टी जॉईन करणार आहोत. अर्धा इंच मार्जिन ठेवूनच योगपट्टी पण जॉईन करायची आहे. अर्धा इंचाच आपण मार्जिन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये कुठेही कमी जास्त मार्जिन पकडायचं नाही, त्यामुळे आपला पुढचा मागचा भाग हा एकसारखा होतो, कमी जास्त होत नाही. आणि दाब टीप देण्याआधी मी ते चेक करून घेते की हा पाठीमागच्या भागाच्या साईड भागाला बरोबर बसतोय का नाही. तुम्ही बघताय त्याप्रमाणे मी हे चेक करून घेतलं आहे. तसेच ब्लाऊजला इंटरलॉकच्या मशीनवर इंटरलॉक करून घेतला आहे, त्यामुळे त्या ब्लाऊजला फिनिशिंग बसते. दाबटीप देण्याआधी इंटरलॉक दे दिला तर ते सोपं पडतं, नंतरून दिला दाबटिपेमुळे ते कपडा मार्जिन येत नाही व्यवस्थित. आणि मी याला दाबटीप देऊन घेत आहे. तुम्ही बघताय त्याप्रमाणे याला मी दाबटीप देऊन घेतलेले आहे. काय पट्टी आता मी लावून घेणार आहे त्याला. हो काय पट्टी करता आय बनवायची जी पट्टी आहे आपली ही पावणे तीन इंचाची ठेवायची आहे आणि जिथे आपल्याला हुक लावायची आहे ती दीड इंचाची ठेवायची आहे. दोन्ही सोबतच कट करून घेतल्या. त्याला एक कॉन साईडने एक क्वार्टर इंच मुडपून एक टिप मारून घेतली, तुम्ही बघताय त्याप्रमाणे. आणि डाव्या साईडला आपण हुकची पट्टी लावणार आहे आणि उजव्या साईडला आपल्याला आय जी बनवायची आहे त्याची पट्टी लावायची आहे. मग पुन्हा त्याच्यावर एक दाब टीप देऊन ती पट्टी आतमध्ये पलटवून घ्यायची आहे, आपल्याला हुक लावायची. आणि जे आपल्याला आय बनवायची आहे ती पट्टी आपल्याला खालून वर आणायची आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय त्याप्रमाणे. मग ती पूर्ण पट्टी ही कट पक्की जॉईंट करून घेतली आहे.
तसेच हुक लावायची जी पट्टी आहे ती पण आपली झालेली आहे तयार. आणि आय बनवायची जी पट्टी आहे ती मधून दुमडून साईडनी त्याला मार्किंग करून घेतली आहे. आणि त्याला तुम्ही बघताय त्याप्रमाणे त्रिकोण करून पुन्हा खाली घ्यायचं आहे, पुन्हा त्रिकोण करायचा आहे, पुढं मागं मशीनची टीप घ्यायची आहे, पुन्हा खाली घ्यायचे. त्यामुळे ते आपले हुके कधीच निघणार नाही, तिथे फाटणार नाही आणि हे आपले पक्के आय होऊन जातील. मी आय कसे बनवायचे याचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, ज्याचे बटणं असेल तो व्हिडिओ नसेल बघितला तर तो पण बघून घ्या. मशीन आयचं मशीन नसेल तर हे हातावर आय कसे बनवायचे याचा पण मी एक व्हिडिओ टाकलेला आहे. आणि आपल्याला गळ्या समोरच्या गळ्याला गळापट्टी लावायची आहे, त्यासाठी आपल्याला क्रॉस कपडा घ्यायचा आहे, क्रॉसच कपडा घ्यायचा आहे, सरळ कपडा घ्यायचा नाही. आणि गळपट्टीसाठी आपल्याला जास्त व्हिडिओ सॉरी जास्त कपडा लागणार नाही, थोडाच पण कपडा लागणार आहे आपल्याला गळपट्टीसाठी, कारण आपला हा पाठीमागचा भाग आपण पलटवून घेतलेला आहे. माझी बॉबिन संपली आहे, त्यामुळे मी पुन्हा बॉबिन भरून घेतली, दोरा पण लावून घेतला दुसरा. तुम्हाला याच्या कटिंगचा व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंट करा. आपल्या ह्या नव्या चॅनलला सबस्क्राईब करा, तरच मी अजून अजून व्हिडिओ बनवू शकेल.
नाही. बेल आयकॉनवर टच.
कॅमेरा पुन्हा सेट करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघताय त्याप्रमाणे मधून कट करून पट्टी लावायची आहे आपल्याला. तुम्हाला पायपिंग गोट बनवायला कसा हे जर हवं असेल तर कमेंटमध्ये करा, मी त्याचा पण एक व्हिडिओ नक्की घेऊन येईन. सोप्या पद्धतीने राहील ते, खूप ट्रिकी करून सांगितलेलं नाही आहे, खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. आणि हे कुणी हाचा ब्लाऊज पाहून शिवू शकतो. तिथे कट मारून घ्यायचे आहेत आपल्याला, जिथे गोलाकार भाग आहे तिथे कट मारून घ्यायचे आहे आणि कपडा आतमध्ये फोल्ड करून आपण दुमडून घ्यायचा आहे. ही खूप फिनिशिंगमध्ये आपली गळपट्टी होऊन जाते आणि नंतरून याला हात शिलाई करायची असते. तुम्ही बघताय त्याप्रमाणे एक फोल्ड मारलेला आहे, खूप सोपे आहे, कुठे पलटी पडत नाही पट्टी, गळा असं उचकल्यासारखा दिसत नाही. आणि एक्स्ट्राचा मार्जिन कट करून घ्यायचा आहे. आपण जेव्हा हात शिलाई करतो तेव्हा तिथलं काहीच मार्जिन दिसत नाही. आणि याचा पण सेंटरला थोडं कट करून घेतलं आपण गळ्याच्या दिशेने. गळपट्टी कशी लावायची तर ते जे आपण जॉईन केलेलं आहे तिथे शोल्डरला शोल्डर ठेवून ही जॉईन करून घ्यायची आहे.
आणि ते खूप फिनिशिंगमध्ये दिसतं. आतमध्ये सगळा कचरा निघून जातो त्याचा. आता आपण स्लीव्ज जॉईन करणार आहोत. स्लीव्हचा जास्त कापलेला भाग हा समोरून येतो. स्लीव्ज ही कधी पण सेंटरपासूनच जॉईन करायची. काही कमी जास्तीचा कपडा असेल तर दोन्हीकडून साईडनी सारखाच उरेल, कमी पडला तर दोन्हीकडून सारखाच उरेल किंवा कमी पडेल. स्लीव्ज ही सेंटरलाच धरून लावायची. मी फ्रंट जॉईन करून घेतला स्लीव्जचा आणि त्यानंतर बॅक जॉईन केला. तुम्ही बघताय त्याप्रमाणे दोन्ही साईजच्या स्लीव्ज लावून घेत आहे मी. बघा मग आपला ब्लाऊज किती सुंदर तयार झाला. मी ह्या पण साईडची स्लीव्ज ही सेंटरला धरूनच लावली व सेंटरला धरूनच ब्लाऊज फिरवून घेतला. आपली स्लीव्ज कुठेही कमी जास्त झालेली नाही आहे, एकदम परफेक्ट मापामध्ये कट झालेली आहे. कुठेही आपला कपडा कमी जास्त उरलेला नाही. आणि स्लीव्जला आता आपण इंटरलॉक करून घेणार आहोत. लगेचच्या लगेच इंटरलॉक केल्यामुळे आपला टाईम वाचणार आहे. आणि शिवतानाच इंटरलॉक केला तर ते सोपं पडतं. ब्लाऊज शिवून झाला इंटरलॉक केला तर ते धागा अडकतो, कपडा अडकतो. एक्स्ट्राचा कपडा आपण कट करून घेतलेला आहे आणि एक सरळ सरळ टीप मारायची आहे ब्लाऊज सरळ ठेवून. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय त्याप्रमाणे सरळ एक टीप मारून घ्यायची आहे. मग फिटिंग आपल्याला आतल्या दिशेने टाकायची आहे. ती उलटवून एक्स्ट्राचं मार्जिन, एक्स्ट्राचा कचरा कट करून घ्यायचा आहे. आणि दोन्ही साईडचं मी तसंच करते, कारण तो आपला ब्लाऊज हा वरून जितका सुंदर दिसतो आतमधून पण तो फिनिशिंगमध्ये दिसतो आणि तो कस्टमरला आवडतो तसा ब्लाऊज. कुठून टोचत नाही, त्याची लेस धागे दोरे काही टोचत नाही. मग जर सरळ सरळ टीप नाही घेतली तर लेसच्या एंडला लेस टोचते बाहीला, ज्याची सेन्सिटिव्ह स्किन असते त्याला ते आवडत नाही, टोचल्यासारखं होतं. आणि फिटिंगचं जे काही आपलं माप असेल ते माप घेऊन बरोबर मध्यात ब्लाऊज घेऊन सरळ रेषा येते आपली. दंड घेऱ्याचं माप टाकलेलं आहे व आपली सरळ रेषा आपली सरळ रेषा टीप आलेली आहे. तशीच ही जॉईन करून घ्यायची आहे टीप. आणि त्याच्या शेजारी फिटिंगच्या अजून दोन एक्स्ट्राच्या टिपा मारून देत असते मी. तीनच टिपा मारत असते कारण फिटिंग परफेक्ट असते. लूज टाईट करायचं असेल तर मग त्यांना त्यासाठी या दोन एक्स्ट्राच्या टिपा मारून द्यायच्या आहेत कस्टमरला. दीड इंचाचं मार्जिन सोडून मी कटिंग करत असते. तुम्हाला याच्या कटिंगचा व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये करा. आपली स्लीव्ज कुठेच कमी जास्त पडली नाही, कुठला कपडा कमी जास्त झाला नाही, घोळ आला नाही.
खूप सोप्या पद्धतीची कटिंग आहे ही. सरळ एका रेषेमध्ये दुसऱ्या साईडची पण आली, मध्यावर ठेवून आपण दंड घेर काखेमध्ये टाकलेले आहे टीप कमरेची. एक्स्ट्राचा दोरा लगेच कट करून घेतला म्हणजे आपल्याला नंतरून जास्तीचं काम करावं लागत नाही. ह्या साईडने पण तीन टिपा टाकून घेतलेल्या आहे, तुम्ही बघताय त्याप्रमाणे. कॉड लावायचे आहे याला, कुठेच टीप कमी जास्त झाले नाही, सगळीकडे व्यवस्थित हा ब्लाऊज बसलेला आहे. तुम्ही पाहू शकता. बघा मग आपला किती सुंदर ब्लाऊज शिवून झाला आहे. हा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो घातल्यावर, कस्टमरला खूप आवडला.
मीही.
शिवून पहा. Bye bye.